आपण समोर पाहतो आहे की प्रसिद्ध अशी तापी नदी आहे आणि मागच्या बाजूला आहे पांझरा. तापी आणि पांझरा नद्यांच्या या संगमावर असलेलं प्रसिद्ध असं हे कपिलेश्वर मंदिर आहे. आपण पाहतोय की अथांग तापी नदी वाहते आहे. तापी आणि पांझरा यांच्या संगमावर असलेलं हे मंदिर आहे, अतिशय प्रसिद्ध कपिलेश्वर महादेव. की मंदिराच्या पुढे जी होते ती तापी नदी, तर ही मंदिराच्या मागे असलेली पांझरा नदी आपल्याला दिसून येते. आणि ह्याच त्या संगमावर आहे कपिलेश्वर महाराज यांचं मंदिर, कपिलेश्वर महादेव. साधारण पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेलं मुडावद या गावी असलेलं हे प्रसिद्ध असं मंदिर आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार येथील भाविक मोठ्या श्रद्धेने नेहमी इथं येत असतात. पूजा अर्चना नेहमी या प्रसिद्ध अशा जागृत स्थानी चालू असते. आणि याच मंदिराचा इतिहास आणि माहिती आता आपण घेणार आहोत.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, खानदेशातील अतिशय प्रसिद्ध अशा श्री कपिलेश्वर महादेव मंदिरात आलेलो आहोत आणि त्या मंदिराबद्दल अधिक माहिती अ, आपले अ, दादा आपल्याला देणार आहेत. ते या मंदिराबद्दल काय इतिहास आहे, माहिती आहे आणि हे एवढं का प्रसिद्ध आहे आणि जागृत आहे याबद्दल आपल्याला काही अ, दादांकडनं माहिती घ्यायची आहे. तर दादा, विनंती करतो, या मंदिराचा इतिहास आणि या काय माहिती सांगता येईल आपल्याला?
या मंदिराचा इतिहास प्राचीन काळातला. हे कपिलेश्वर महादेव मंदिर, तापी पांझरा गुप्त कपिलगंगा.
पुढे
प्राचीन काळामध्ये कपिल मुनी होते. कपिल मुनी हे ऋषी होते. हे काशीला पायी यात्रा जात होते. परंतु कपिल मुनी हे कुठले होते? जिथं आईचं पिंडान आज होतं, जसं वडिलांचं पिंडान पितृगया बिहारमध्ये गयाला.
परत क्लिक करा.
वडिलांचं पिंडान गयाला होतं बिहारमध्ये, तसं आईचं पिंडान आपल्या गुजरातमध्ये म्हैसाणा जिल्ह्यात सिद्धपूर गावात सिद्धपूर गावाला आईचं पिंडान होतं.
पुढे.
त्या सिद्धपूर गावाचे कपिलमुनी ऋषी होते. हे त्या काळामध्ये जंगल जंगल होता, गाडी नाही काही नाही, प्रवासासाठी ते पायी यात्रा काशी जात होते. पायी यात्रा काशी करत असताना दरकोस दर मुक्काम चालता चालता या ठिकाणी आले. या संगमावर त्यांनी मुक्काम केला. मुक्काम केला, रात्रभर झोपले. रात्री झोपेमध्ये त्यांना काय आढळलं, काय जाणवलं, देव आणि त्यांची काय संमती झाली, काय भक्ती झाली, ते ऋषी होते, त्यांनी जाणून घेतलं. त्यांनी सकाळी उठले, तापी मातेमध्ये आंघोळ केली. आंघोळ करून ते काशी जाणं बंद केलं आणि या पवित्र स्थानावर, पवित्र संगमावर तपला बसून गेले. कपिल मुनिराज यांना तप करता करता बारा वर्षे झाले. बारा वर्षे झाले, चिंता पडली गंगाला. गंगाला माहीत होतं कपिल मुनी काशी यात काशी येत आहेत, पण बारा वर्षे झाले कपिल मुनिराज अजून पोचले नाही, एवढे दिवस लागत नाही, काय झालं कपिल मुनिराजचं? विचार करायला लागली गंगा. विचारा विचारामध्ये गंगाला गंगा ध्यानस्थ झाली, ध्यान लागली. गंगाला ध्यान लागून गेले. ध्यानमध्ये गंगाने पाहिलं कपिल मुनिराज तापी पांझराच्या संगमावर तप करत आहेत. हे ध्यानस्थमध्ये गंगाला पाहायला मिळालं. गंगा ध्यानस्थ होऊन उठली. गंगाने विचार केला, कपिल मुनिराज आता येणार नाहीत, काशी येणार नाहीत. गंगाला हे पक्क माहीत होतं, कपिल मुनी गंगा स्नान केल्याशिवाय तपातून उठणार नाहीत, तपातून उठणार नाहीत, काशी येणार नाहीत. म्हणून गंगा म्हणाली, कपिल मुनीसाठी मला तिथं जावं लागेल. म्हणून गंगा कपिल मुनीसाठी, कपिल मुनीच्या तपासाठी काशीहून गंगा कपिलेश्वर साठी तापी पांझराच्या संगमावर गुप्त आली.
म्हणजे याच जागी.
न कोणाला माहिती, गुप्तपणे गंगा इथं आली, इथं प्रगट झाली. प्रगट होऊन कपिल मुनीची आंघोळ केली. गंगा स्नान कपिल मुनीची झाली. कपिल मुनी तपातून उठले. तपातून उठून कपिल मुनीने कपिलेश्वर महादेवाची स्थापना केली. महादेवाचं नाव दिलं कपिलेश्वर. गंगा प्रगट झाली, गंगाचं नाव दिलं गुप्त कपिल गंगा. असा हा त्रिवेणी संगम झाला आहे. कपिलेश्वर भगवान, तापी पांझरा, गुप्त कपिल गंगा. ही जी गंगा आहे, मंदिरातून जी छोटी पिंड आहे, ती छोटी पिंडच्या खालून गंगा इकडे समोरच तापी नदीमध्ये निघते.
अच्छा.
आता हे बॅरेजचं पाणी भरलेलं आहे म्हणून, नाही तर हे पाणी खाली झाल्यानंतर गंगाचं गंगाचा प्रवाह चालू असतो.
अच्छा.
आज बी मंदिराच्या खाली पूर्ण पाणी आहे. मंदिरामध्ये तीन पिंड आहेत, तीन शिवलिंग आहेत, तीन शिवलिंग आहेत. तीन शिवलिंगाचं दर्शन होतं. चौथी शिवलिंग आहे ती माहिती नाही म्हणून तिचं दर्शन कोणी करत नाही. चौथी शिवलिंग कुठं आहे? मंदिरामध्ये जी पार्वती मातेची मूर्ती आहे, हां, पार्वती मातेची मूर्ती आहे, ती पार्वती मातेची मूर्तीने पार्वती मातेने कोणत्याही मंदिरात शिवलिंग हाती धरलेलं नाही.
अच्छा.
पार्वती माताने शिवलिंग हाती धरलं असेल तर फक्त कपिलेश्वराच्या मंदिरात उजव्या हाताच्या या बोटावर शिवलिंग धरलेले आहे, डाव्या हातामध्ये गणपती आहे.
अच्छा. तरी हे मंदिर कधी बांधले गेले बाबा?
हे, हे मंदिर बांधलं गेलं आहे शेके सतराशे चारमध्ये सुरुवात केली आहे, शेके सतराशे सहामध्ये पूर्ण झालं आहे.
हं. अच्छा.
हे तर ओडीमध्ये तारीख आहे.
अच्छा.
हां, या मंदिराची तारीख ओडीमध्ये दिलेली आहे.
हं, हं, हं.
हे मंदिर हेमाडपंथींनी बांधलेलं आहे.
अच्छा.
खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन काळातलं आहे. त्याच्यानंतर हे मंदिर तसं पडलं. त्याच्यानंतर अहिल्याबाई आले, अहिल्याबाईंनी जीर्णोद्धार केला.
अच्छा.
जीर्णोद्धार झाल्यानंतर बी तसं पडलं होतं. तसं पडल्यानंतर बी हे मंदिरच होतं, खुल्लं मंदिर होतं. इथं काही नाही, गाई गुरं चरायचे, कोणी राहायचं नाही. परत आता तिसऱ्यांदा जीर्णोद्धार म्हणजे हंसानंद बाबा यांनी केला आहे असं समजा, म्हणून हे डेव्हलप झालेलं आहे.
अच्छा.
नाही तर इथं काही नव्हतं, खुल्लं मंदिर होतं.
अच्छा. अच्छा, अच्छा.
एवढं बोलून कपिलेश्वर भगवान की जय.
आणखी जय. मित्रांनो, आपल्याला अतिशय सुंदर अशी माहिती दिल्याबद्दल दादांचे मनपूर्वक धन्यवाद. अतिशय प्राचीन अशा प्राचीन आणि प्राचीन अशा जागृत स्थान असलेल्या या कपिलेश्वर महाराजांना एकदा आपण भेट दिलीच पाहिजे. आमच्या मित्रांना माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा.